काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी परदेशात संविधान आणि आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपानं तीव्र भूमिका घेतली आहे राज्यात भाजपा पक्ष उद्या राहुल गांधी आणि त्यांच्या वक्तव्याविरोधात राज्यव्यापी आंदोलन करणार आहे काँग्रेस हटाओ आरक्षण बचाओ असा अशी हाक भाजपानं दिली आहे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली अकोल्यात तर आशिष शेलार आणि पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात मुंबईत आंदोलन होणार आहे ठाणे जळगाव पुणे चंद्रपूर छत्रपती संभाजीनगर अहिल्यादेवीनगर नाशिक नागपूर नंदुरबार इथंही भाजपाच्या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जाणार आहे दरम्यान आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रभू श्रीरामाचा अवमान झाल्याच्या प्रकाराविरोधात ठाण्यात भाजपा युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं सातत्यानं हिंदू देवतांचा अवमान करण्याच्या वृत्तीला शरद पवार यांच्याकडून पाठिंबा दिला जात असल्याचं सांगत आंदोलकांनी याचा निषेध नोंदवला दरम्यान राहुल गांधी यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ नागपुरात भाजपाच्या वतीनं संविधान चौक इथं राहुल गांधी यांचा पुतळा पुतळ्याचं दहन करून निदर्शन करण्यात आलं